आणि अन्यतिकांनी ते केले म्हणून हक्काने सांगतो आणि अकलूजच्या जनतेने दाखवून दिलेला या माध्यमातून खालच्या पातळीची भाषा गावाला आवडत नाही या निकाला उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे त्यामुळं अधिक बोलत नाही मी तुम्हाला जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी शांत वासा जरा तुमच्यासाठी नाही विरोधकांसाठी आहे धुरंधर पिक्चर बघितला तर घातक होऊ धन्यवाद माझे नगराध्यक्ष आणि सर्व बॉडीला ही विनंती राहील शिवबाबांनी वचन दिलेलं आहे या ठिकाणी की अहोरात्र काम करणार आहे आकलूचा विकास काय असतो ते हे दाखवून देणार आहे सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे आपापल्या प्रभागामध्ये काम करायचं आहे सयाजी तुम्ही तुमची जी पिढी आहे तुमच्या एज ग्रुप आता तीन वयोग्रुप झाले चार झाले एक दादांची बाया दादांची पिढी त्यानंतर रणजितदादांची आमची पिढी झाली आणि आता शुबाबाची आणि त्यानंतर सयाजीची पिढी या चार पिढ्या आहेत या सगळ्यांचं मेळ ठेवायचा आहे आणि आपल्या गावाला फक्त एकच गोष्ट लागते मोहिते पाटलांचा गावामध्ये प्रेझेन्स तुम्हाला दोघांनाही सक्त ताकीद आहे बसायचं गावात जाऊन चौका चौकात जे बाळदादांनी केले <laughs> मोठे दादांनी केले आम्ही तिघांनी तर हाताच्या पोडाप्रमाणे गावाला सांभाळले इथले कार्यकर्ते सांभाळले तुम्हाला दोघांना क्रांती तू पण आहे सगळ्यांना तुम्हाला तळ हाताच्या पुढाप्रमाणे हे कार्यकर्ते सांभाळायचे आणि अजून एक शेवटची ही ताकीद माझ्या कुटुंबातली सगळीच पळालीत माझ्या सगळ्या भाऊजाया पडले पळालेत मुलं मुली पळालेत भावंड पळालेत अर्जुनदादा पळालेत मदून दादा पळाले बहिणी बळाल्या आमच्या सगळ्या इलेक्शनला द्या गावाला आपल्या गावाला काही लागत नाही घेतलाय बाळदांनी घेतलाय मी घेतलाय लक्ष द्या कुटुंबाकडे लक्ष कमी झालं चालेल गावावर लक्ष द्या आणि आम्ही तिघांनी ते केली म्हणून हक्कानी सांगतो आणि अकलूपच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे या माध्यमातून खालच्या पातळीची भाषा गावाला आवडत नाही या निकाला उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे अधिक बोलत नाही मी तुम्हाला जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी शांत बसा जरा तुमच्यासाठी नाही विरोधकांसाठी आहे धुरंदर पिक्चर बघितला जास्त घायल घातक हो धन्यवाद